नमस्कार, मी स्वाती पाटील. माझी एक छोटीशी कविता सादर करतीये, हिरवा शालू. बागेमधल्या झाडांना मी कधी बहरायचं विचारलं एकदा. ती म्हणाली थांब जरा, रिमझिम पाऊस येऊ देत ना. झाडे वेली सुकून गेली, पाणी हवंय म्हणता म्हणता. डोंगर दऱ्या ओसाड झाली, पाऊस काही येत नव्हता. ओरडून विचारलं पावसाला मी, कधी येशील नक्की सांग ना. तो म्हणाला ढग सारे पाणी आणायला गेलेत ना. भरून आलंय आभाळ बघा, रान पाखरं सांगत आली. तेवढ्यात रिमझिम आल्या सरी, नाहून निघाली झाडे वेली. हळूच विचारलं धरतीला मी, हळूच विचारलं सृष्टीला मी, नटून थटून येणार केव्हा? ती म्हणाली अगं वेडे, हिरवा शालू नेसू देत ना. पाना फुलांच्या भरजरीचा मग सृष्टी नेसली हिरवा शालू. पाहुनी तिजला मज कळेना, दृष्ट हिची मी कशी काढू. पाहुनी तिजला मज कळेना, दृष्ट हिची मी कशी काढू, दृष्ट हिची मी कशी काढू. धन्यवाद.